श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अश्विन महिन्याची पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमा, ज्याला आपण कोजागिरी पौर्णिमा किंवा नवान्वन पौर्णिमा अशा विविध नावाने ओळखत असतो. या दिवशी आवर्जून लक्ष्मीपूजन केले जाते. विजयादशमी म्हणजेच दसऱ्यानंतर येणाऱ्या अश्विन पौर्णिमेला महालक्ष्मी देवीचे पूजन करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. पौर्णिमेपैकी अश्विन पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये कोजागिरी पौर्णिमा ही सहा ऑक्टोबर वार सोमवार या दिवशी प्रत्येकाला आपल्या घरामध्ये साजरी करायची आहे. अश्विन पौर्णिमा शरद ऋतूत येत असल्यामुळे याला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. तसेच या दिवशी जागरण करून लक्ष्मी देवीचे पूजन करण्याच्या प्रथेमुळे याला कोजागिरी पौर्णिमा असे म्हटलं जातं. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र आपल्या संपूर्ण सोळा कलांमध्ये असतो. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि त्यामुळे तो मोठा दिसतो. चंद्राच्या या गुणांमुळेच नक्षत्रांमह शशी म्हणजेच नक्षत्रांमध्ये मी चंद्र आहे असे भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये आपल्याला सांगितलेले आहे. भारतातील बहुतेक ठिकाणी शरद पौर्णिमेला लक्ष्मीनारायणाची पूजन करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. असं म्हणतात की याच दिवशी देवी लक्ष्मी नारायणासह गरुडावर आरूढ होऊन पृथ्वी तलावरती येते अशी मान्यता प्रचलित आहे. या दिवशी दूध आटवून त्यात केसर, पिस्ते, बदाम, चारोळी, वेलदोडे, जायफळ, साखर या वगैरे वस्तू घालून महालक्ष्मीला नैवेद्य तयार करून तो दाखवला जातो. दुधात मध्यरात्री पूर्णचंद्राची किरणे पाडून देतात आणि मग ते दूध प्राशन केले जाते. उत्तर रात्रीपर्यंत जागरण केले जाते. या दिवशी प्रत्येक कुटुंबातील ज्येष्ठ आपल्या अपत्यांना म्हणजेच मुलांना ओवाळतात. कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मी देवीचे पूजन करून जागरण केल्यास लक्ष्मी देवीचे शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. कोजागिरीला केलेले लक्ष्मीपूजन विशेष फलदायी मानले जाते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धन, धान्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होते अशी मान्यता आहे. यामुळे या दिवशी घरामध्ये श्रीसुक्तम, कनकधारा स्तोत्रम, विष्णू सहस्रनाम या सर्व गोष्टींचं किंवा स्तोत्रांचं आणि मंत्रांचं आपण पठण करायला पाहिजे. शरद पौर्णिमेच्या दिवशी करायच्या व्रतात रात्री लक्ष्मी देवीची आणि ऐरावतावर बसलेला इंद्राची पूजा केली जाते. उपवास, पूजन आणि जागरण या तिन्ही अंगांनी या व्रतात सारखेच महत्त्व आहे. या व्रतात रात्रीच्या पहिल्या प प्रहरी लक्ष्मी आणि चंद्र आणि इंद्र यांचे पूजन करतात. मग त्या दोघांनाही पुष्पांजली अर्पण करतात. विविध मंदिरांमध्ये कोजागिरी पौर्णिमा ही विशेषतः साजरी केली जाते.
एका वर्षामध्ये बारा पौर्णिमा येत असतात, पण जी ही शरद पौर्णिमा असते तर ती अत्यंत खास म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा ही अत्यंत खास मानली जाते आणि या दिवशी तुम्ही केलेले उपाय आणि सेवा त्याचं नक्कीच फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. त्याचबरोबर या दिवशी काही महत्त्वाच्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या असतात. या चुका जर आपण केल्या तर केलेल्या सेवेचं किंवा केलेल्या पूजेचं कोणतंही फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे सहा ऑक्टोबर सोमवार या दिवशी चुकूनही तुम्हाला या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या कोणालाच द्यायच्या नाही आहे. जर या वस्तू तुम्ही कोणाला दिल्या तर लक्ष्मी आपल्या घरातून साथ सोडून जाईल, घरामध्ये दारिद्र्य येईल. अशा या काही चुका आपल्याला या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही करायच्या नसतात. त्याचबद्दलची संपूर्ण माहिती, या दिवशी नेमकं काय करावं कोजागिरी पौर्णिमेला, कोजागिरी पौर्णिमेला काय करू नये अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. अश्विन महिन्यातील पौर्णिमा तिथी ही सहा ऑक्टोबर दुपारी बाजा बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून सात ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार सहा ऑक्टोबर रोजी पौर्णिमेचा चंद्र असणार असून या पौर्णिमेचा जे चंद्र आहे त्यानुसार आपण पौर्णिमा साजरी करत असतो. तर सहा ऑक्टोबरला आपल्याला पौर्णिमा साजरी करायची आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आपल्या घराची साफसफाई स्वच्छता करून घ्यावी. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यावं. घरामध्ये देवी लक्ष्मीचा फोटो मूर्ती असेल तर त्याला व्यवस्थितपणे गंध, अक्षदा, फुलं, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यावी. रात्री बाराच्या सुमारास एक पाट घ्यायचा आहे. त्या पाटावरती तुम्हाला मांडणी करायची आहे. लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याच्या दोन पानावर सुपारी ठेवावी. तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या किंवा गडवा ठेवावा. त्यात आंब्याच्या डगळा हे इंद्राचे प्रतीक म्हणून ठेवावं आणि नंतर चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल बनवावा. अशी मांडणी रात्री बारा वाजेपर्यंत करून ठेवावी आणि त्यानंतर बारा वाजले की घरामध्ये ज्या सेवा मी तुम्हाला सांगितलेल्या आहे त्यामध्ये लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, श्री सुक्तम, व्यंकटेश स्तोत्रम आणि भगवद्गीतेतील पंधरावा अध्याय, स्वामी समर्थांची एक माळ अशा आपल्याला ह्या सेवा ह्या बाराच्या सुमारास बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये करायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला साडेबारा वाजता जे दूध आपण आटवलेलं आहे तर त्या दुधाचा नैवेद्य तुम्हाला या न पूजेपुढे ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती संपूर्ण देवांना दाखवायची आहे. आणि या दिवशी जर तुम्ही अशा पद्धतीने पूजा केली तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहते. तर आता कोजागिरी पौर्णिमेचा अर्थच काय आहे, तर कोण जागरती म्हणजेच कोण जागरण करत आहे ही बघत संपूर्ण पृथ्वी तलावरती माता लक्ष्मी या पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात. त्यामुळे आपल्याला ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळणं किंवा करणं हे खूप गरजेचं असतं. आता या दिवशी नेमक्या कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहे, कोणत्या वस्तू या चुकूनही आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी कोणालाच द्यायच्या नाही ह्या आपण बघूया. कारण पौर्णिमा तिथी ही संपूर्णपणे भगवान विष्णू आणि धनाची देवी लक्ष्मीच्या संबंधित असते. या दिवशी जर तुम्ही काही चुका केल्या तर त्याचे दोषही आपल्याला घराला लागतात आणि त्यामुळे घरामध्ये दारिद्र्यसुद्धा येऊ शकतं. तर आता कोणकोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत ते आपण बघूया. या दिवशी चुकूनही आपल्या घरातून पैशांचा व्यवहार करू नये. जर कोणी तुमच्याकडे उसने किंवा उधार पैसे मागायला आले तर चुकूनही कोणालाही उसने किंवा उधार पैसे देऊ नये. त्याचबरोबर जी दुसरी वस्तू आहे ते म्हणजे लोखंडाच्या वस्तू. लोखंडाचा संबंध हा शनिग्रहाशी असतो. शनिग्रह लक्ष्मीच्या कृपेमध्ये अडथळा आणू शकतो, म्हणून या शुभ दिवशी लोखंडी वस्तू कोणालाही देऊ नये असं मानलं जातं. त्यानंतर तिसरी वस्तू जी आहे ते म्हणजे काळे कपडे. कोजागिरी पौर्णिमेला देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी आणि घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी पौर्णिमा साजरी केली जाते. काळा रंग हा अशुभ मानला जातो, त्यामुळे दिवशी काळे कपडे दान करणे किंवा देणे घेणे टाळावे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी शक्य असल्यास देवी लक्ष्मी आणि चंद्राला प्रसन्न करण्यासाठी शुभ रंगाचे कपडे परिधान करावे. या दिवशी दान करण्यासारख्या वस्तूंचे महत्त्व आहे. मग त्यामध्ये तुम्ही अन्नदान, वस्त्रदान, निवारादान या सर्व गोष्टींचे दान जे आहे तर ते करू शकता. त्याचबरोबर पुढच्या ज्या काही अजून वस्तू आहेत तर त्या घरातून बाहेर देऊ नये. त्यामध्ये पहिली जी वस्तू आहे त्यामध्ये दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. या दिवशी विशेषतः दुधाचे सेवन करून चंद्राला अर्पण करतात. दूध देणे म्हणजे लक्ष्मीचा निरोप देणे मानले जाते, त्यामुळे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ चुकूनही आपल्या घरातून कोणाला देऊ नये. तांदूळ आणि धान्य हे लक्ष्मीचे रूप मानले जाते, यामध्ये दरिद्रता येण्याची शक्यता सांगितले जाते, त्यामुळे तांदूळ आणि धान्य चुकूनही कोणाला देऊ नये. पैसे, सोने, चांदी कोजागिरीच्या दिवशी धन घरात ठेवणे शुभ असते. पैसे दिल्यास आर्थिक अडचणी निर्माण होतात. त्याचबरोबर पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे मीठ. या दिवशी मीठ देणे घरात सुख समृद्धी कमी करत असते असे मानले जाते.
तेल आणि त्याचबरोबर तूप देणे हे सुद्धा आरोग्य आणि घरातील तेज कमी करण्या एक संबंध आहे. त्यामुळे तुम्हाला तेल आणि तूप सुद्धा कोणालाच द्यायचं नसतं. म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मीपूजनानंतर घरातून धान्य, दूध, तेल, मीठ, पैसा यासारख्या वस्तू बाहेर देऊ नयेत. त्या घरातच ठेवणे आणि लक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण करून कुटुंबासोबत प्रसाद रूपात सेवन करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.